बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आज बौद्ध बांधवांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर जन आक्रोश महामोर्चा काढला. भारतीय बौद्ध महासभा आणि समविचारी संघटनांच्या वतीने या मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आज शेकडो बौद्ध बांधव रस्त्यावर उतरले होते. शहरातील दसरा चौक येथून मोर्चाला सुरुवात झाली. शुभ्र वस्त्रे परिधान करून पंचशील ध्वज हाती घेऊन शिस्तबद्ध पद्धतीने मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय येथे आला. या ठिकाणी सामुदायिक वंदना घेण्यात आली. 1949चा बुद्धगया मंदिर कायदा रद्द करा, महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात द्या, बौद्ध लेण्यांवरील अतिक्रमण थांबवा आदी मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना देण्यात आले.
आपण या ठिकाणी कोल्हापूर या ठिकाणी अत्यंत शांततेनं, सूत्रबद्धतेनं आणि उत्साहामध्ये आपल्या संपूर्ण भीम अनुयायांचा, बौद्ध उपासक उपासकांचा, तमाम जे आंबेडकरवादी संघटना आहेत या संघटनांच्या माध्यमातून हा मोर्चा आपण या ठिकाणी आयोजित केला. मागणी आपली आपल्या सर्वांना माहीत आहे, जे आज अखेरची नाही, गेले 134 वर्षाचा जो संघर्ष आहे, जो 1891ला अनागरिक धम्मपाल यांनी श्रीलंकेत येऊन या ठिकाणी बुद्धविहार या ठिकाणी सुरू केला आणि आज आपण पाहतो की त्याला जवळजवळ 134 वर्ष झालं तरीसुद्धा ही मागणी जी आहे, साधी मागणी आहे आमची, की ज्या पद्धतीनं इतर धर्मियांची श्रद्धास्थाने त्या त्या धर्माच्या ताब्यामध्ये आहेत, तशी आमची बौद्धांची जी श्रद्धास्थानं आहेत ती आमच्या ताब्यामध्ये द्या. ही साधी आणि सोपी मागणी आहे, परंतु ही सुद्धा मागणी ही जे सरकार आहे हे सरकार या मागणीकडे कानाडोळा करत आहे. तेव्हा या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही चेतावणी देत आहोत सरकारला की एकदा आम्ही धरणं आंदोलन केलेलं आहे, यानंतर आज अत्यंत शांततेनं आणि नम्रपणे बौद्ध समाजानं हा मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. पुढलं आंदोलन जे असेल ते भीमराव आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून हे उग्र स्वरूपाचं आंदोलन असेल.
यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र भोसले, प्राध्यापक डॉक्टर अनिल माने, शीतल कांबळे, प्रमोद कदम, अरुण जमने, सुरेश सिद्धार्थ, संतोष भुयेकर, सतीश मानगावकर आदींसह बौद्ध बांधव उपस्थित होते. बीपीएनसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.